नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवले कॉलनीकडे जाण्याच्या भिंती लगत असलेल्या नोट प्रेसच्या मोकळ्या मैदानावर एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आल्याची माहिती प्राप्त झाल्यानं तत्काळ नाशिक रोड पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन बघितलं असता त्या तरुणाच्या गालावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर, मांडीवर तसंच दोन्ही हातांवर जखमा दिसून आल्या. तसंच अंगावरील कपड्यावर आजूबाजूला रक्ताचे डाग दिसल्यानं पोलिसांनी बिटको हॉस्पिटल इथं औषधोपचारासाठी दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून सदर युवकास मृत घोषित केला. त्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार पोलीस अंमलदार यांनी माहिती घेतली असता दिनांक 19 फेब्रुवारीच्या मध्यरात्री मयत अजय शंकर भंडारी, राहणार विष्णुनगर, स्टेशनवाडी, सिन्नर फाटा, नाशिक रोड यास मागील भांडणाची कुरापत काढून त्याच्या डोक्यात दगड टाकून तसंच धारदार शस्त्रानं खून केल्याचं निष्पन्न झालं. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांनी नवले कॉलनीमधील ठिकठिकाणी लावलेले CCTV footage check केले असता सदर ठिकाणी काही संशयित इसम दिसून आले. ते इसम कोण आहेत, ते कुठे राहतात याबाबत पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता त्यानंतर पोलिसांनी काही संशयितांना पोलीस ठाण्यात आणून अधिक चौकशी केली. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये गुन्ह्यातील संशयित आरोपी हे देवी चौक तसंच आशानगर या ठिकाणी राहत असल्याची गोपनीय बातमी पोलिसांना मिळाली. सदर ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेत असताना नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात पोलिसांना 4 संशयित मिळून आले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी एक वर्षांपूर्वी मयत इसम यानं विधिसंघर्षित बालकाच्या भावास मारहाण केली होती, म्हणून त्या घटनेचा बदला घेण्यासाठी नोटप्रेस मैदानात बोलावून घेऊन त्यास धारदार शस्त्रानं गालावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर, मांडीवर वार करून डोक्यात दगड टाकून खून केल्याचं सांगितल्यानं तीनही विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आलं. तसंच गुन्ह्यातील आरोपी तुषार संजय खरे, वय 18 वर्ष 2 महिने, राहणार देवी चौक, नाशिक रोड यास अटक करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वजीत जगताप हे करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजीत जगताप, गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, संदीप पवार, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसारे, अजय देशमुख, रोहित शिंदे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
19 फेब्रुवारी रोजी नवले कॉलनी या ठिकाणी एक मृतदेह या ठिकाणी सापडून आला होता. सदरबाबत अधिक चौकशी केली असता सदर व्यक्तीला डोक्यावरती मार ह्या ठिकाणी लागला होता. त्याच्यावरून 302चा गुन्हा की जो आता IPC 103 अन्वये ह्या ठिकाणी दाखल केलेला होता. सदर गुन्हा झाल्यानंतर डीबीची पथकं ह्या ठिकाणी कार्यान्वित केली आणि आरोपीचा शोध घेणेकामी त्यांना रवाना करण्यात आले होते. अवघ्या 2 ते 3 तासामध्ये सदर आरोपींना डीबी टीमने उत्कृष्ट काम करून या ठिकाणी जमा केलेला आहे. त्यापैकी 4 आरोपी या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत, 3 विधी संघर्ष आहेत आणि एक आरोपी हा तुषार संजय खरे असं त्याचं नाव आहे. त्याला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. नाशिक रोड डीबी टीमने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. त्याबाबतची पूर्ण माहिती आमचे डीबीचे इन्चार्ज PSI Pawar आपल्याला या ठिकाणी देतील.